श्रीराम. प्रत्येकजण कधीतरी दोन शक्तींमध्ये अडकतो बरं का. त्या आहेत संयम आणि आक्रमकता. जेव्हा शनी आणि मंगळ एकमेकांवर दृष्टीपात करतात तेव्हा ही अडकलेली शक्ती जागृत होते, आंतरिक संघर्ष उफाळून येतो. आणि जर तुमच्या राशीचं नाव मीन असेल ना, तर हे थेट तुमच्याच अंतरंगाला हादरवणारं ठरतं. म्हणूनच मीन राशीच्या मित्रांनो, डोळे मिटा आणि आठवा ते क्षण जेव्हा तुम्हाला राग आला होता पण तुम्ही बोलला नाही. ते क्षण जेव्हा काहीतरी करण्याची ऊर्जा होती पण मनात अडथळा येत होता. हा सगळा अनुभव मीन राशीसाठी आता शनी आणि मंगळ यांचा प्रतियोग तयार होणार आहे, तो येताना तुम्हाला दिसून येईल. हे त्या प्रतियोगाचं एक विश्लेषण आपण ह्या व्हिडिओमधून करणार आहोत. कारण सध्या मंगळ हा कन्या राशीत आहे, म्हणजे तुमच्या राशीच्या सप्तम भावात. हे स्थान नातेसंबंध, विवाह, भागीदारी यांचं आहे. आणि मंगळ इथे असताना बोलणं आक्रमक होतं बरं का. मतभेद झपाट्याने वाढतात आणि लहान सहान संवाद असतात ना, ते वादांमध्ये बदलू शकतात. दुसरीकडे शनी सध्या तुमच्याच राशीमध्ये आहे, म्हणजेच मीन राशीत आहे, वक्री आहे. शरीर, मन, व्यक्तिमत्व, आरोग्य हे सगळे या काळात अधिक गंभीर, थांबलेलं आणि विचारप्रधान होतं. पण त्याचवेळी हा शनी तुमच्यावर आत्मसंयमाची आणि एकटेपणा वाटणारी परीक्षा घेतो. आणि जेव्हा हे दोन ग्रह समोरासमोर येतात ना, तेव्हा एक मानसिक रणभूमी तयार होते. हा योग मित्रांनो तुमच्यात एक गोंधळ निर्माण करतो. एक विचार असं सांगतो की नाही, आता लगेच कृती कर बर, तो दुसरा असा म्हणतो की थांब, अजून वेळ नाही, अजून विचार कर आणि मग कृती कर. तर हे मानसिक द्वंद्व जे तयार झालेलं असतं हे मानसिक थकवा आणतं, अस्थिरता आणतं, गिल्ट आणतं आणि थोडं आधार नसलेली मानसिकता त्या जातकाच्या मनात तयार करतं. अति आत्मचिंतन किंवा राग मनामध्ये ठेवून बसणे हे ह्या काळजींचं वैशिष्ट्य आहे. हे शनी मंगळाच्या प्रतियोगाचं वैशिष्ट्य आहे आणि हेच मीन राशीमध्ये घडून बसतं. अनेक राग मीन राशी सध्या मनामध्ये ठेवून बसलेली आहे. शनी मंगलयो युती ही दृष्टिश्च क्रूर फलप्रदाता नृणाम विलंबकृत क्रोधकृतच्च मनोध्वंसकारिणी स्मृतः. अर्थ असा आहे, शनी आणि मंगळ यांची दृष्टी जेव्हा एकत्र येते ना, ती क्रूर फळ देणारी असते. ती कृतींमध्ये विलंब करते, मनात क्रोध जागवते आणि अंतर्मनात अस्वस्थतेचा धुरळा उठवते बरं का. पण याचे काही सकारात्मक गुणधर्म पण आहेत. ते कसे, तर नात्यांमध्ये उत्साह आणि ऊर्जा येते. हे मंगळामुळे वैवाहिक जीवनात एक प्रकारचा जोश असतो, प्रखरता असते आणि ऊर्जावान स्पंदन असतात. कोणतीही जबाबदारी घेण्याचं धाडस असतं. त्यामुळे जोडीदाराबरोबर सक्रिय संवाद होतो, नव्यान ट्रिप्स होतात, नवे प्रकल्प घेण्याची प्रेरणा पण मिळते.
मंगळ असलेली व्यक्ती आपल्या जोडीदारासाठी खूप रक्षणकारी असते बरं का, प्रामाणिक असते आणि कधी कधी ती प्रोटेक्टिव्ह पण असते. कुटुंबासाठीही काहीही करण्याची तयारी अशा व्यक्तीची असते. त्यामुळे मंगळ असलेली पत्रिका ही नेहमी चांगलीच वाटते. व्यावसायिक पार्टनरशिप्स असतात ना, त्याच्यामध्ये धाडस येतं, निर्णय क्षमता सुधारते आणि कधी नवे उद्योग सुरू करण्याची प्रेरणासुद्धा मिळते. म्हणून अशा वेळी जोडीदाराबरोबर मिशन मोडमध्ये काहीतरी करण्याची इच्छा ह्या मीन राशीच्या व्यक्तींची जागृत होते. नात्यांमध्ये उगाच तुम्ही काही ना काही गोष्टी गृहीत धरता. काही कधी कधी बोलण्यात थेटपणा असतो, कधी कधी गोष्टी लवकर स्पष्ट करण्याची किंवा बोलण्याची वृत्ती तयार होते आणि ह्यामुळे मग गैरसमज तयार होऊ शकतात. म्हणून सावधगिरीचे पण काही मुद्दे आहेत. क्रोधावरती संयम ठेवलाच पाहिजे, कारण की मंगळ हा राग व आक्रमकता वाढवतो, पण संवाद जर शांतपणे केला तर नातं तुमचं मजबूत होतं ना. वादांमध्ये ताबडतोब प्रतिक्रिया देण्याच्या ऐवजी थोडा वेळ शांत राहा. कंट्रोल वर्सेस केअर असा थोडा समतोल ठेवला पाहिजे. म्हणजे जोडीदाराबरोबर गोडीने नियंत्रण ठेवून बोललं पाहिजे. तुम्ही जेव्हा बोलता ना त्यावेळेस सल्ला द्या, पण हुकूम सोडू नका. व्यक्तिमत्वावर तुम्ही हावी होऊ नका, कारण कसं होतं, जोडीदाराला आपल्या मताने चालवण्याचा अट्टहास तुम्ही ठेवता आणि तोच ठेवायचा नाही, त्यांनी तुमचा त्रास वाढेल. ऐकण्याची सवय ठेवा, तिथे मंगळाच्या ऊर्जेला दिशा मिळते. शिवाय रिलेशनशिपमध्ये इगो क्लॅश टाळला पाहिजे. दोघांनाही आपलं म्हणणं योग्य वाटतं, पण कधी वेळ व काळ लक्षात घेऊन माघार घेणं शहाणपणाचा असेल ना. मग ह्यासाठी उपाय काय असू शकतात? शक्य असेल तर तुम्ही मंगळवारचा उपवास ठेवू शकता किंवा हनुमान चालिसा किंवा मंगळ कवच स्तोत्र दर मंगळवारी वाचू शकता. शास्त्रामध्ये अजूनही सांगितलेलं आहे की लाल फूल किंवा गूळ आणि मसूर डाळ शिवमंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता किंवा अर्पण करू शकता. मंगळ जेव्हा सप्तम स्थानात असतो ना किंवा येतो ना, तेव्हा तो नात्यांमध्ये ताकद, ऊर्जा आणि जबाबदारीची भावना देतो. थोडासा संयम, समजूत आणि संवाद याचा जर तुम्ही वापर केला ना तर मंगळ हे एक स्थान तुम्हाला यशस्वी बनवून देतं. म्हणूनच अनेक लोकांना व्यवसायात यश मिळतं, जे त्यांच्या पत्नीशी किंवा पतीशी प्रामाणिकपणे संवाद साधतात, गोड बोलतात आणि एकमेकांचा आदर राखतात. ह्याने सप्तम स्थान बलवान होतं आणि मंगळाच्या ऊर्जेला एक वेगळीच दिशा मिळते.
म्हणूनच मित्रांनो, हा काळ असा आहे की तुम्हाला कामामध्ये अडथळे येतील, निर्णय घेणं कठीण वाटेल, शिवाय वरिष्ठांशी मतभेद होतील, पण तरीही अंतर्मन असं सांगत राहील की अरे बाबा, पुढं जात राहायचंय आपल्याला, ह्या गोष्टी चालतच राहणार आहेत. शनी काय म्हणतो, थांब, नियम पाळ, वाट पहा. आणि मंगळ ओरडून सांगतो, अरे वेळ नाही मला, आता कर, पुढे पुढे चल चल लवकर, मला थांबायची आता वेळ नाही आहे इथं, असं मंगळ सांगतो. त्यामुळे शनी आणि मंगळांच्या ह्या दोन स्वभावांमुळे काय होतं, कामात चुकीची घाई किंवा अतिविचारामुळे संधी गमावणं अशा दोन्ही शक्यता वाढतात. काळजीपूर्वक मी हे जे आत्ता सांगितलेलं आहे हे पुन्हा एकदा ऐका. म्हणून मीन राशीसाठी हा काळ एक तात्विक परीक्षेसारखा आहे, जिथे एक बाजू थांबते, दुसरी बाजू ढकलते, जिथे संयम हवा तिथे आक्रमकतेचं वादळ येतं. पण जर या दोन्ही शक्तींना योग्य रीतीने समजून घेतलं ना, तर याच संघर्षातून तुम्ही आत्मशक्ती, धैर्य आणि कर्मातील स्पष्टता मिळवू शकता. मग तुम्ही या काळात काय करू शकता? शनी मंदिरात जाऊन शनी मंत्राचा जाप करू शकता. राग आल्यानंतर थोडा वेळ गप्प बसा, कारण की हा राग स्वतःवरच उलटू शकतो बरं का. हे शनी मंगळाची खासियत आहे. प्रतियुतीमध्ये कधीही रागाला जाऊ नये, सगळं तुमच्यावरच उलटून पडेल. कोणत्याही कामात घाई करू नका, पण निर्णय टाळूही नका ना, समतोल ठेवा. सर्वात महत्त्वाचं कर्मक्षेत्रावर परिणाम होईल बरं का, कारण की दहाव्या घरावरती शनी आणि मंगळ दोघांची दृष्टी आहे. हा काळ त्यामुळे असा होईल ना, तुम्हाला कामांमध्ये अडथळे येतील, जे मी सांगितलं, निर्णय घेणं पण कठीण वाटेल आणि तुमचे वरिष्ठ असतात, बॉस असतात, त्यांच्याशी मतभेद होतील, पण तरीही अंतर्मन असं सांगत राहील, पुन्हा एकदा आपल्याला पुढं जायचं आहे, थांब, नियम पाळ आणि वाट पहा. आणि मंगळ हेच सांगेल, वेळ नाही, आता कर आणि पुढे पुढे तुझं काम ने. त्यामुळे मित्रांनो, थोडासा उतावळेपणा आणि धीमेपणा याचं कुठंतरी संक्रमण होऊन तुमच्या मनामध्ये एक प्रकारचं द्वंद्व तयार होऊ शकतं. मग अशा वेळेस काय करावं? नेहमी आपल्या एका त्रयस्थ व्यक्तीचा सल्ला घेऊनच कोणता तरी निर्णय घ्यावा. प्रत्येकाच्या घरामध्ये एक गुरु असतो, कोणाची आई असते, कोणाचे वडील असतात, कोणाची बहीण असते, कोणाचा भाऊ असतो, कोणाचे काही चांगले मित्र असतात किंवा कोणाचे काही सद्गुरू असतात. आणि अशा व्यक्तींचं मार्गदर्शन जे असतं ना, ते तुम्हाला या गोंधळातून बाहेर पडण्यासाठी मदत करतं आणि त्यातूनच मग तुम्हाला एक नवा मार्ग मिळतो. शनी आणि मंगळ मित्रांनो, जरी तुम्हाला आयुष्यामध्ये आरडाओरडा आणत असतील एक मानसिक द्वंद्व आणत असतील किंवा तुम्हाला त्रास देतील असं वाटत असेल ना, तर हा एक गैरसमज असेल. याचं कारण असं आहे, हे सगळं तुमचं ब्रेन स्टॉर्मिंग चाललेलं आहे. एक प्रकारचं बुद्धी चिकित्सक निर्णय घेण्याचे संवाद चाललेले आहेत आणि त्यातूनच तुम्हाला जेव्हा हा योग पुढे संपेल ना, एक नवा दृष्टिकोन, एक नवा अध्याय सापडेल की ज्यातून तुम्हाला पुढच्या दोन वर्षाचा मार्ग कळेल. त्यामुळे शनी आणि मंगळ हे तुम्हाला मार्ग काढून देणारे ग्रह आहेत, पण ते मार्ग काढून घेताना अडथळे, वादविवाद, राग ह्या सर्व गोष्टींच्या प्रवासातून आपल्याला जावं लागतं. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.